ambarnathमध्ये एकविरा आई फाऊंडेशन तर्फे वडवली सेक्शन येथील गरीब, कष्टकरी, वंचित घटकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच प्रभागातील लहान मुलांना आज मोफत बिंगो सर्कसचे प्रदर्शन दाखवण्यात आले. ambarnathमध्ये एकविरा आई फाऊंडेशन तर्फे व समाजसेवक अजय मोहरीकर, समाजसेविका श्यामला मंचेकर यांच्यामार्फत सातत्याने वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. यावेळी सुद्धा नवीन वर्षानिमित्त नवीन उपक्रम घेण्यात आला. ambarnath पूर्व वडवली सेक्शन आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच प्रभागातील लहान मुलांना आज मोफत बिंगो सर्कसचे प्रदर्शन दाखवण्यात आले. यावेळी सर्व शालेय विद्यार्थ्यांना एकविरा आई फाऊंडेशनतर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच सर्कस पाहताना मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं औचित्य साधून आमच्या मंडळाचे अध्यक्ष म्हणजे एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजयदादा मोरीकर यांच्या संकल्पनेतून आज एक नवीन वर्षाचं मुलांना काहीतरी वेगळं, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून एक लहान मुलांसाठी सर्कस दाखवण्याचा एक शो आम्ही अरेंज केलेला आहे अजयदादा मोरीकर यांच्या वतीने. कारण ही जी शाळा आहे ही आमच्या विभागातच आहे आणि महत्वाची म्हणजे तो स्लम एरिया पूर्ण आमचा कामगार वर्ग आहे तिथे. तर सर्वच विद्यार्थ्यांना आज सर्कस महागाई बघितली तर सर्कसचं तिकीट एवढं आहे की सामान्य माणूस हा आपल्या मुलाला, मजूर माणूस हा सर्कसच दाखवू शकत नाही. चारशे पाचशे रुपये तिकीट आहे. तर त्या संकल्पना आमच्या आता मोरीकरच्या रूपामध्ये तसे तर दरवेळेस ते नवीन काही ना काही कार्यक्रम करत असा उपक्रम हा एक उप-, वेगळा उपक्रम जो आजपर्यंत कुणी केलेला नाहीये. कारण सहली हे ते भरपूर घडवले जातात, परंतु सर्कस जी एक जुन्या काळातली गोष्ट आहे जी आता सर्कसकडे लोक पाठ फिरवतात, तर त्यामुळे आमच्या अजयदादाच्या संकल्पनेतून आम्ही असं ठरवलं की मुलांना एक सर्कसची एक सहल करावी, त्यासाठी त्यांनी हा शो अरेंज केलेला आहे.
ही शाळा का निवडण्यात आली?
त्याचं महत्वाचं कारण म्हणजे हा ही शाळा जिथे आहे तो शाळेचा जो परिसर आहे तो स्लम एरिया आहे आणि ह्या शाळेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत हे मध्यमवर्गीय विद्यार्थी आहेत, मध्यमवर्गीय पालकांचे विद्यार्थी आहेत आणि प्रत्येक मध्यमवर्गीयांना आज सर्कस बघणं मुश्किल नाहीये, मुश्किल आहे की कारण महागाई बघता मुश्किल असल्यामुळे आज आम्ही की सोसायटी एरियामध्ये सगळेच कामं करतात, परंतु स्लम एरियामध्ये कामं करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण त्या तळागाळातल्या लोकांना तिथपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. अजयदादांचं मेन उद्दिष्ट हेच आहे की आमची संघटना जी आहे एकविरा आई फाउंडेशन, या संस्थेचं उद्दिष्टच आहे की आपलं जे कार्य आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ह्या संकल्पनेतून आम्ही ती शाळा निवडलेली आहे.
साधारण किती विद्यार्थी असतील?
साधारणतः एक तीनशे विद्यार्थी आहेत आणि त्यांचा शिक्षक वर्ग आहे वीस जणांचा, असे एक तीनशे सव्वा तीनशे जणांचा ग्रुप आहे.
या प्रसंगी सचिन मंचेकर, सिद्धांत सूर्यवंशी, गणेश चिर्ला, प्रकाश डावरे, श्रीकांत भडागे, राहुल, राकेश बोरसे, सोमनाथ गायकवाड, सचिन मंडले, राजेश चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय शाळेतील विद्यार्थी व शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.